आपलं YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फावडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याकडे आहे हा डांगर भोपळा म्हणजेच लाल भोपळा पंपकिन. तर याला साल काढून आपण किसून घेतोय. त्याच्या अगोदर आपण ती फोड चांगली धुवून घेतली, मध्ये ज्या बिया आहेत त्या काढून घेतल्या. आता किसून घेतलेला भोपळा एका कढईमध्ये शिजायला घातलेला आहे. मंद आचेवरती एका कढईमध्ये शिजत घालायचा आणि आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. त्याच्यामध्ये एक पाव किलो गूळ मी घातलेला आहे. अर्धा किलो भोपळ्यासाठी पाव किलो गूळ घातलेला आहे. झाकण ठेवून मंद आचेवरती आपल्याला शिजू द्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय गुळाचं छान असं पाणी होतं, गुळाचं भरपूर पाणी सुटतं. त्याच पाण्यामध्ये आपल्याला हा लाल भोपळा म्हणजेच डांगर भोपळा पंपकिन जो किसलेला शिजून घ्यायचा छानसा. मीठ टाकायचं आहे थोडंसं, कारण गोड म्हटलं त्याच्यात थोडं मीठ टाकलं की चवीला अजून जास्त चवदार लागतात. तर मस्त हा भोपळा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. छान असा शिजल्यानंतर या पद्धतीने परातीमध्ये पसरून ठेवूयात, कारण आपल्याला लगेचच याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे थंड झाला की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर थंड करायला मी पंख्याखाली ठेवला आणि आता आपण इकडे तेल देखील तापत ठेवलेलं आहे बाजूला. आता आपला हा शिजलेला भोपळा चांगला थंड झाला की त्याच्यामध्ये बसेल तेवढं पीठ घालायचं, बिलकुल पाण्याचा थेंबही घालायचा नाही. भोपळ्यामध्ये आपल्या गूळ आहे त्याच्यामुळे भरपूर पाणी सुटतं. जेवढं पीठ गव्हाचं बसेल तेवढं पीठ घालायचं आणि मस्त घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. हे पहा या पद्धतीने. आता तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही थांबवू शकता, थोडा वेळ पीठ झाकून ठेवू शकता, पण आता मला घाईने संध्याकाळच्या जेवणासाठी मी हा व्हिडिओ संध्याकाळी करत आहे. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये या खाणार आहोत, तर त्याच्यासाठी मी लगेचच त्या लाटून घेते. तर पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलं आणि एक गोळा घेतला पिठाचा आणि या पद्धतीने मी लाटून घेते. जेवढं लाटता येईल तेवढं लाटून घ्यायचं. puri थोडीशी जाडच असते, तर जाडसर अशी मोठी चपाती लाटून घेतली आणि वाटीच्या साहाय्याने बरोबर असे गोल करून घेतले. म्हणजे आपल्या झाल्या गोल गरगरीत मस्त भोपळ्याच्या गोड गोड पुऱ्या. भोपळ घाऱ्या बोललं जातं याला, भोपळ्याच्या घाऱ्या, भोपळ घाऱ्या म्हणजेच लाल भोपळ्याच्या गोड गोड पुऱ्या, डांगर भोपळ्याच्या भोपळ घाऱ्या असं बोललं जातं. हे पहा या पद्धतीने एवढी जाड आपण केलेली आहे. इकडे तेल आपलं तापलेलं आहे. आता गॅस puri सोडताना मंद केला आहे आणि puri एक सोडून घेतली. तर याच्यामध्ये गूळ आहे तर मोठा गॅस ठेवाल तर लगेचच ती करपली जाईल, आतमध्ये शिजणार नाही. म्हणून मंद ते मध्यम आचेवरती पुऱ्या तळून घ्यायच्या आणि जेवढं तेल आहे तेलामध्ये जेवढी puri बसेल तेवढीच एका वेळेस टाकून घ्यायची. तर छोट्या पुऱ्या आहेत तर मी पहिल्यांदा एक तळून बघितली, नंतर मी दोन दोन तळून घेतल्या, कारण छोट्या आहेत आणि त्या कढईमध्ये मला सहज काढता येतील. तर हे पहा, जर puri कापून न घेता बनवली तर या पद्धतीने अशी बनेल नक्षीच्या आकाराची. ती देखील खूप छान दिसते आणि चवीला तर एकच लागतात, खूप छान मस्त गोड. आणि या पुऱ्या प्रवासासाठी देखील अतिशय उत्तम पर्याय आहे, कारण या पुऱ्या आठ दिवस सहज टिकतात. याच्या तुम्ही जर कमी तेलाचं करायचं असेल तर त्याच पिठाच्या तुम्ही चपात्या देखील लाटू शकता, म्हणजेच पराठा देखील त्याचा लाटू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीजमध्ये, तोपर्यंत नमस्कार.